जानकी जीवन स्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या ह्रृद्य आठवणी. संग्राहक श्रीयुत ल ग तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण क्रमांक दोनशे चोवीस. मी अंतकाळ साधतो. श्री महाराज कोकणात संचार करीत असता एका गावी सत्तरी उलटलेले माधवराव नावाचे एक गृहस्थ भेटले. आपल्याला नाम द्यावं अशी त्यांनी विनंती केली. तेव्हा श्री महाराज म्हणाले, तुम्हाला अनुग्रहाची गरज नाही. साधन चालू आहे तसंच चालू ठेवावं. तुमच्या पाठीशी मी आहे. हळूहळू थकत जाऊन काही वर्षांनी ते अंथरुणाला खिळले. त्यांना दोन मुलगे, दोघेही परगावी नोकरीस होते. वडिलांची अखेरची सेवा करण्यास दोघंही रजा घेऊन आले. वडील अत्यवस्थ झाले तेव्हा दोघांनी त्यांच्या उशाशी हलक्या आवाजात रामनामाचा जप करायला प्रारंभ केला. रात्री अकराच्या सुमारास दोघांपैकी विष्णुपंतांची तंद्री लागली. तंद्रीमध्ये ते श्री महाराजांकडे गेले. श्री महाराजांनी विचारलं, विष्णुपंत, एवढ्या रात्री इकडे कुणीकडे? विष्णुपंतांनी वडिलांची अवस्था सांगितली आणि म्हणाले, महाराज, त्यांचे हाल कधी संपणार? श्री महाराजांनी उत्तर दिलं, सकाळी साडेआठ वाजता थांबतील. विष्णुपंतांनी पुढं विचारलं, आपल्या माणसाचा अंतकाळ आपण साधता असं ऐकतो. आमच्या वडिलांच्या बाबतीत तसं विशेष काही दिसत नाही. यावर श्री महाराजांनी प्रतिप्रश्न केला, आतापर्यंत काही जणांचा अंतकाळ तुम्ही पाहिला असेल, त्यात आणि यात तुम्हाला काही फरक आढळत नाही का? तेव्हा आपल्या वडिलांच्या शेजारी भगवंताचं नाम चालू आहे, ते इतर ठिकाणी नसतं, हे विष्णुपंतांच्या ध्यानी आलं. एवढं होऊन विष्णुपंत भानावर आले. नाम चालू आहे तेव्हा श्री महाराज जवळ आहेत याबद्दल त्यांची खात्री झाली. सकाळी सव्वा आठच्या सुमारास वडिलांच्या नाडीमध्ये चलबिचल झाली आणि बरोबर साडेआठ वाजता ते श्रीचरणी विलीन झाले. विष्णुपंतांच्या नोकरीच्या गावीच त्यांचे सासरे राहत. व्याही गेल्याचं कळल्यावर त्यांच्या दहाव्या दिवसाला हजर राहावं आणि वाटेत श्री महाराजांना भेटून पुढं जावं अशा बेतानं ते निघाले. श्री महाराजांना ते भेटले तेव्हा बोलता बोलता श्री महाराज मध्येच म्हणाले, तुमचे जावई नुकतेच मला भेटून गेले.
सासरे बुचकळ्यात पडले, कारण जावई रजा घेऊन वडिलांच्या सेवेत राहिले होते, तिथून ते हलले नाहीत हे त्यांना नक्की ठाऊक होतं. शिवाय वडिलांचे दिवस झाल्याशिवाय ते तिथून निघणं शक्यच नव्हतं. हे जरी खरं असलं तरी श्री महाराज चुकीचं बोलणार नाहीत अशी त्यांची खात्री होती. म्हणून आपल्या ऐकण्यातच काहीतरी गफलत झाली असावी असं समजून ते गप्प बसले. पुढे जावयाची भेट झाली तेव्हा त्यांना विचारलं, तुम्ही श्री महाराजांना नुकतंच भेटून आलात का? कारण मला ते तसं म्हणाले. तेव्हा विष्णुपंतांनी तंद्रीतील सर्व प्रकार वर्णन केला आणि म्हणाले, तंद्रीमध्ये मला जे अनुभवाला आलं ते सर्व खरं होतं, याचा पुरावा आता मला मिळाला. ही होती आठवण क्रमांक दोनशे चोवीस. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.